नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला ऋषिपंचमी या व्रताची कथा सांगणार आहे. तुम्हा सर्वांना एक विनंती आहे, ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका. ही कथा भगवान शंकरांनी पार्वतीला सांगितली होती. हे व्रतांचे काय महत्त्व आहे आणि हे व्रत का करायचे असते हे या कथेच्या माध्यमातून सांगण्यात आले आहे. हा व्हिडिओ मी खूप मेहनत करून केला आहे, तरी तुम्ही ही कथा ऐका आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. पार्वती कैलास पर्वतावर महादेवाच्या चरणी भक्तिभावाने बसून कथा ऐकत आहे. कैलास पर्वतावरील एका रम्य संध्याकाळी पार्वती देवी महादेवांच्या सान्निध्यात बसली होती. आसपासचे शांत हिमशिखर आणि मंद वारे त्या दिव्य दाम्पत्याच्या सभोवताली पवित्र वातावरण निर्माण करीत होते. पार्वतीच्या मनात एक जिज्ञासा निर्माण झाली. ती प्रेमळ स्वरात महादेवांना विचारते, स्वामी, हे ऋषिपंचमी व्रताचे महत्त्व काय आहे? या दिवशी कोणती कथा सांगितली जाते? पार्वतीच्या डोळ्यांत भक्ती आणि उत्सुकता पाहून महादेव प्रसन्न हसले. त्यांनी तिच्या डोक्यावर प्रेमाने हात ठेवला आणि म्हणाले, पार्वती, तुला ऋषिपंचमी व्रताची कथा ऐकायची आहे का? तर मग लक्षपूर्वक ऐक, मी तुला एक पुरातन कथा सांगतो. महादेवांनी आपल्या शांतगूढ आवाजात कथा सांगायला सुरुवात केली. प्राचीन काळी विदर्भ प्रदेशात देवशर्मा नावाचे एक सद्गुणी ब्राह्मण राहत होते. त्यांची पत्नी सुशीला ही अत्यंत पतिव्रता आणि धर्मपरायणा स्त्री होती. देवशर्मा आणि सुशीला यांना दोन मुले होती, एक पुत्र आणि एक कन्या. काही वर्षांनी कन्या विवाहयोग्य झाली तेव्हा देवशर्मांनी तिचे लग्न उचित कुलातील सुयोग्य वराशी लावून दिले. पण काही दिवसांतच दुर्दैवाने ती मुलगी विधवा झाली. लहान वयात पतीला गमावल्यानं कन्या शोकमग्न झाली. आई वडिलांचाही हृदयाला आघात झाला. आपल्या मुलीचे सुख नशिबात नसल्याचे पाहून संसारातून विरक्त झाल्यासारखे ते दुखी ब्राह्मण दाम्पत्य कन्येसह गाव सोडून निघाले. आधीच भक्तिभावाने जीवन जगणाऱ्या देवशर्मांनी मग गंगेच्या पवित्र तीरावर एका लहानशा कुटीत राहायला सुरुवात केली. गंगामातेला साक्ष ठेवून ते दुःख विसरण्याचा आणि भक्तीत मन रमवण्याचा प्रयत्न करू लागले. त्या पवित्र गंगेच्या तीरावरचे दिवस शांत पण दुःख मिश्रित होते. कन्या आता आईवडिलांसोबतच राहत होती. आई वडील तिची प्रत्येक आवश्यक गोष्ट काळजीपूर्वक पूर्ण करत, पण तिच्या मनातील शोक काही केल्या कमी होत नव्हता. एक दिवस दुपारी कडक उन्हामुळे थकून ती तरुण कन्या झोपडीबाहेर थोड्या सावलीत झोपी गेली. सुशीला कुटीमध्ये काम करत होती आणि देवशर्मा नदीकिनारी पूजा करत होते. काही काळाने कन्या किंचाळल्यासारखी आवाज आला. सुशीला घाबरून बाहेर धावत आली. तिने पाहिले तर आपल्या मुलीच्या शरीरावर असंख्य लहान लहान कीटक किडे सरपटत होते. कन्या घाबरून रडत होती आणि आपले शरीर खाजवत होती. "आय, माझ्या अंगावर बघ काय झाले आहे," ती भयभीत होऊन ओरडली. खरंच तिच्या हातापायांवर, पोटऱ्यांवर आणि पाठी देखील असंख्य किडे चिबडून बसले होते. सुशीलेने घाबरून मुलीला उठवले. तिने वेगाने हाताने काही किडे दूर केले, काही खाली पडले, पण काही त्वचेशी चिकटले होते. त्या असह्य दृश्याने मुलगी उन्मळून रडू लागली. सुशीलाचे हृदय थरथरले. तिने मुलीला घेऊन कुडीच्या दिशेने नेले. मुलगी भयाने कापत होती, डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या.
सुशीलेने सावधपणे तिला जमेल तितके स्वच्छ केले आणि धीर देऊ लागली, बाळ, घाबरू नकोस. काहीतरी कारण असेल. आपण तुझ्या वडिलांशी बोलूया. तिने मुलीच्या डोक्यावरून हात फिरवत तिचे अश्रू पुसले. आताशा सायंकाळ होत आली होती. माहेरी परत आलेल्या दुर्दैवी कन्येच्या आयुष्यात असा अकल्पित प्रसंग उभा ठाकल्यामुळे आई चिंता आणि दुःखाने व्याकुळ झाली. तिच्या डोळ्यातही अश्रू चमकत होते, पण तिने स्वतःला सावरले. सुशीलेने सावधपणे घोंगडं मुलीच्या अंगाभोवती लपेटलं आणि तिला घेऊन आत गेली. तोपर्यंत पूजा आटोपून देवशर्माही परत आले होते. सुशीलेने त्यांना हाका मारून आत बोलावले. कन्या अजूनही हुंदके देत होती. तिच्या शरीराबद्दल तिला घृणाही वाटत होती. आई वडिलांनी तिला झोपडीतील चटईवर बसवलं. सुशीलेने तिला पाणी दिलं. प्रेमाने तिचे केस मागे सारत ती तिच्या बाजूला बसली. देवशर्मा चिंतेने समोर उभे होते. काय झाले? अशी रडतेय का आपली लेक? त्यांनी आत येतानाच पाहिले होते की मुलगी व्याकुळ आहे. सुशीलेने पतीकडे वळून चिंताग्रस्त स्वरात सांगितले, प्राणनाथ, आपल्या संस्कारी आणि साध्वी मुलीची ही हालत कशामुळे झाली हे मला काही केल्या समजत नाही आहे. ती काही वेळ झोपली होती आणि पहा, नातीच्या संपूर्ण अंगावर हे कीटक भरलेले होते. असा अनर्थ अचानक का झाला? आपल्या निरपराध कन्येने असा कोणता पाप केला असेल ज्यामुळे तिला असा शाप भोगावा लागत आहे? हे बोलून सुशीलेचे डोळे पुन्हा पाणावले. देवशर्मांच्या मनातही संताप आणि दुःखाचे काहूर माजले. ते मुलीकडे पाहत सुन्न उभे राहिले. देवशर्मांनी स्थितप्रज्ञ राहून स्थिती हाताळायचे ठरवले. त्यांनी मुलीकडे पाहिले. तिचे नशीब आधीच कठीण होते, आता या नवीन संकटाने ती पूर्ण कोलमडून गेली होती. कन्या ओक्साबोक्शी रडत होती आणि वारंवार विचारत होती, बाबाई, माझ्या अंगावर असे कीटक का झाले? मला वाचवा. मला यातून सुटका मिळेल ना? सुशीला तिला जवळ घेत होती तर देवशर्मांच्या डोळ्यात करुणा दाटली. त्यांनी निर्धाराने डोळे मिटले आणि पवित्र ओम उच्चारत आसनावर बसले. ब्राह्मण असल्याने त्यांनी तपश्चर्येच्या सामर्थ्याने या अघटित घटनेचे कारण जाणून घेण्यासाठी समाधी लावली. देवशर्मा ध्यानस्थित झाले आणि भगवंताचे स्मरण करू लागले. काही वेळ त्यांनी अखंड मन एकाग्र करून तप केला. त्यांच्या कपाळावर आठ्या उठल्या ओठ मंत्रोच्चार करत हलत होते. अखेर काही मिनिटांनी त्यांनी डोळे उघडले. त्यांच्या चेहऱ्यावर आलेले भाव पाहून सुशीला समजून गेली की पतीला काहीतरी दिव्यदृष्टीद्वारे उत्तर प्राप्त झाले आहे. देवशर्मा खोल श्वास घेत उठले. कन्या आणि पत्नी आतुरतेने त्यांचे उत्तर ऐकण्यासाठी पाहत होते. देवशर्मा दुःखी पण स्थिर आवाजात बोलू लागले, माझ्या लेके, तुझ्यावर जे संकट आले आहे ते विनाकारण नाही. यामागे तुझ्या कर्मांचा इतिहास आहे. कन्येला आणि सुशीलेला काहीसे आश्चर्य वाटले. देवशर्मा पुढे म्हणाले, ही मुलगी केवळ या जन्मी नाही तर पूर्वजन्मीही ब्राह्मण कुलात होती. त्या जन्मात तिने रजस्वला अवस्थेत मासिक पाळी सुरू असतानाच पवित्र भांडी हाताळली होती. शास्त्रानुसार अशा काळात स्वयंपाकाची भांडी किंवा इतर पवित्र वस्तूंना स्पर्श करू नये, परंतु अज्ञानवश किंवा गैरसोयीमुळे तिने ते पाप केले होते.
इतकंच नव्हे तर या जन्मात सुद्धा लोकांकडे पाहून त्यांना अनुसरून हिनं कधीही ऋषीपंचमीचं व्रत पाळलं नाही. त्यामुळे पूर्वजन्मीचा दोष शिल्लक राहिला आणि आता त्याचे परिणाम हिच्या अंगावर कीटक म्हणून प्रकट झाले आहेत. देवशर्मांचे शब्द ऐकताच सुशीला आणि मुलगी दोघींनाही धक्का बसला. विशेषतः या जन्मात हिने ऋषीपंचमीचा व्रत केला नाही हे ऐकून सुशीला व्याकुळ झाली. तिने स्वतः कधी ऋषीपंचमीचे व्रत केले नव्हते का? पण आपली मुलगी तर इतकी लहान वयात विधवा झाली होती. त्या दुःखातही आपण कधी तिला हे व्रत करण्यास प्रवृत्त केले नाही याची तिला प्रकर्षाने जाणीव झाली. सुशीला अपराधी नजरेने खाली पाहू लागली. देवशर्मांनी शांतपणे पण आग्रहाने समजावले. धर्मशास्त्रांनुसार ऋतुस्रावेच्या मासिक धर्माच्या काळात स्त्री अपवित्र मानली जाते. मासिक पाळी सुरू झाल्यानंतर पहिल्या दिवशी ती चांडालिनी समान अपवित्र ठरते, दुसऱ्या दिवशी ब्रह्मघातिनी ब्रह्महत्यारेप्रमाणे पापी होते आणि तिसऱ्या दिवशी ती धोबिणी समान अपवित्र मानली जाते. चौथ्या दिवशी स्नान केल्यावरच तिचे शरीर शुद्ध होते असे धर्मग्रंथ सांगतात. मात्र या अपवित्रतेचा अर्थ स्त्री दोषी आहे असा नसून शरीरधर्मामुळे ती काही काळ धार्मिक आचरणापासून दूर राहावी असा शास्त्राचा उद्देश असतो. पण जे स्त्री पुरुष हे नियमन पाळत नाहीत किंवा अनाहिता पाप घडते त्याच्या प्रायश्चित्तासाठी ऋषीपंचमीचे व्रत आहे. देवशर्मांचे स्वर आता सौम्य झाले. ते पुढे म्हणाले, जर माझी कन्या शुद्ध मनाने आता तरी ऋषीपंचमीचा उपवास करून सप्तऋषींची पूजा अर्चा मनोभावे करत असेल तर तिच्या सर्व दुःखांचा नाश होईल. आपल्या निष्पाप मुलीवरील हे कठोर दुर्दैव दूर होईल आणि पुढील जन्मी तिला अखंड सौभाग्य प्राप्त होईल. पित्याच्या तोंडून हे कठोर सत्य ऐकून कन्या निशब्द झाली. तिच्या डोळ्यातल्या आसवांचे धारे थांबल्या आणि आता ती अपराधी भावनेने खाली पाहू लागली. तिला गेल्या जन्मीचे काही आठवत नव्हते, पण या जन्मी तरी आपण हे व्रत केले नाही याची खंत तिला वाटली. मी चुकीची आहे बाबा, मला माफ करा, ती हुंदका आवरत म्हणाली. सुशीला देखील पतीच्या कथनाने व्यथित झाली होती. तिने मुलीच्या डोक्यावरून हात फिरवला. दुःख करू नकोस बाळा, परमेश्वराच्या कृपेने आपल्याला मार्ग दिसलाय, आपण हे व्रत करूया, ती मुलीला धीर देत म्हणाली. सुशीलेनेही मनोमन निश्चय केला की आपल्या मुलीसाठी आपण हा व्रत करण्यास तिला मदत करू. देवशर्मांनी मस्तक हलवत संमती दर्शवली. त्यांनी पत्नी आणि कन्येकडे प्रेमाने पाहिले. त्यांच्या हृदयात आपल्या मुलीबद्दल अपार करुणा होती. हे भगवन, ही कन्या निष्पाप आहे, फक्त अज्ञानामुळे याच्याकडून हा दोष घडला. कृपा करून ऋषीपंचमी व्रताच्या पुण्याइतका याला लाभ होऊ दे, देवशर्मांनी मनात प्रार्थना केली. त्या रात्री झोपडीतील वातावरण गंभीर पण आशावादी होते.
सुशीला आणि देवशर्मा यांनी मुलीची व्यवस्थित शुचिर्भूत स्नानगुंफन करून शय्यास तयार केली. सुशीला मुलीच्या पाठीवर हात फिरवत तिला झोपवू लागली. आईमला झोप लागणार नाहीमला भीती वाटतीये की पुन्हा माझ्या अंगावर किडे येतील, मुलगी घाबरत म्हणाली. सुशीला मनात दुःखी झाली. तिने कृष्णधवल प्रकाशात मुलीकडे पाहत प्रेमाने तिचे कपाळ किस केले. काही होणार नाही, गभिवू नकोस. आपण उद्याच व्रताची तयारी करू. सप्तऋषी आपल्यावर कृपा करतील. देवशर्मा कोपऱ्यात बसून मंत्रपठण करीत होते. त्यांनीही विश्वासाने मान हलवली. अखेर आईच्या कुशीत त्या मुलीला डोळा लागला. सुशीला मात्र रात्रभर आपल्या मुलीचे रक्षण करत जागीच बसून राहिली. पुढच्या काही दिवसांत देवशर्मांनी ऋषीपंचमी व्रतविधीची तयारी सुरू केली. योग्य त्या तिथीची ते वाट पाहू लागली. भाद्रपद महिन्यात येणाऱ्या शुक्ल पक्ष पंचमीची प्रतीक्षा त्यांना होती. अखेर पावन अशी ती पंचमी तिथी उगवली. त्या दिवशी पहाटे सुशीला आणि देवशर्मा दोघांनीही आपल्या कन्येला घेऊन नदीत पवित्र स्नान केले. सूर्य प्राचीमध्ये लाली पसरत उगवत होता. गंगेच्या निर्मळ जलाने स्नान करून तिघे जवळच्याच शिवमंदिरात आणि सप्तऋषींच्या छोट्या मंदिरात दाखल झाले. देवशर्मांनी मुलीला नवीन स्वच्छ वस्त्र परिधान करून दिले. स्वतःही नवीन धोतर व अंगवस्त्र परिधान केले. सुशीलाने सुती साडी नेसून ओटा शुचिर्भूत केला. कन्येला एका पवित्र आसनावर बसवण्यात आले. आज ती उपवास करणार होती. वडिलांनी जवळच्या बाजारातून आणलेली सप्तधान्ये, नागवेलीची पाने, हळद, कुंकू, फुलहार आणि दीपज्योत तयारीला होते. सुशीलेने मनोभावे चौरंगावर सप्तऋषींची प्रतिकात्मक स्थापना केली. कश्यप, अत्रेयी, भारद्वाज, विश्वामित्र, गौतम, जमदग्नी, वशिष्ठ आणि त्यांच्या समवेत अर्घ्यस्वरूप अरुंधती देवीचीही प्रतिमा तिने ठेवली. तिथेच शेजारी गंगाजलाची पवित्र कलश ठेवली होती. देवशर्मा आणि सुशीला दोघांनी मुलीसोबत हात जोडून प्रथम गणपती वंदना केली. त्या निर्जन प्रदेशात पण त्या क्षणी वातावरण भक्तिमय झाले होते. देवऋषी आणि नदी यांना साक्ष ठेवून ती कन्या निर्धारपूर्वक व्रत करत होती. विधीपूर्वक पूजा सुरू झाली. देवशर्मांनी मंत्रपाठ केला आणि सप्तऋषींना नमस्कार करत त्यांच्या प्रत्येकाच्या नावाचा उच्चार करून त्यांच्या चरणी फूल अर्पण केले. मुलगी डोळे मिटून श्रद्धेने ऐकत होती. तिने मनोमन प्रत्येक ऋषींची माफी मागितली आणि आपले पाप क्षमा करून शुद्धी द्यावी अशी प्रार्थना केली. सुशीलेने आपल्या मुलीच्या डोक्यावर हात ठेवून तिला आशीर्वाद दिला आणि शांत बसून तिला पाठिंबा दर्शवला. पुढे त्या कन्येने आपल्या हातात तांब्याचे पात्र घेतले आणि सप्तऋषींच्या नावाने अर्घ्य अर्पण केले. तिने हळदी कुंकवाने पूजा करून सन्मानपूर्वक नागवेलीचे पाने आणि सुपाऱ्या अर्पण केल्या. दीप प्रज्वलन करून आरती गायली. सुशीला आणि देवशर्माही स्वरात स्वर मिसळून आरती गात होते. त्या तिघांच्या डोळ्यात भक्तीच्या अश्रूंचा उर्फ होता. जणू काही दिव्य शांती तिथे अवतरली होती.
पूजेच्या शेवटी त्या ब्राह्मण कन्येने लीन होऊन सप्तऋषी आणि अरुंधती देवींची प्रार्थना केली, हे ऋषीवर्यो, माझ्याकडून पूर्वी जे अपराध झाले त्याबद्दल मला क्षमा करा. मी अज्ञानवश भांडी स्पर्शाचा आणि व्रत न पाळण्याचा दोष केला. कृपा करून या व्रताच्या पुण्याने मला त्या पापातून मुक्त करून शुद्ध आशीर्वाद द्या. ती उन्मनी अवस्थेत बोलत होती. सुशीला तिच्यामागे उभी राहून डोळे मिटून देवतांची स्तुती करत होती. देवशर्माही हात जोडून उभे राहिले. शेवटी सर्वांनी त्या पवित्र नदीला वंदन केले. त्या दिवसभर उपवास करून सायंपालवी तिने व्रत पूर्ण केले. ऋषीपंचमीचे व्रत आणि पूजाविधी पूर्ण झाल्यावर आश्चर्यकारकरित्या कन्येच्या अंगावरील कीटक आपोआप गळून पडू लागले असा भास झाला. सायंकाळ होताच ती मुलगी झोपडीबाहेर पुन्हा बसली तेव्हा तिला जाणवले की अंगावरील जखमा आणि खाज आता कुठच्या तरी अदृश्य शक्तीने दूर केल्या आहेत. तिने आपल्या हातपायांकडे पाहिले. कालपर्यंत लाल उठलेल्या जागा शांत झाल्या होत्या. त्वचेवरील ओरखडे आणि व्रणही भरून येऊ लागले होते. ब्राह्मण दाम्पत्याने आपल्या डोळ्यांनी हा चमत्कार अनुभवल्यावर मनोमन ऋषींचे आणि परमेश्वराचे आभार मानले. सुशीला आनंदाने आपल्या कन्येला मिठी मारत म्हणाली, माझ्या देवी, तुझे सर्व दुःख दूर झाले. व्रताच्या महिमेमुळे तुला पुनर्जन्म लाभला, असाच हा प्रसंग आहे. ती आनंदाश्रूंनी ओथंबून गेली. देवशर्मांनी दोन्ही हात आकाशाकडे करून उद्गारायले, सप्तऋषींची कृपा महान आहे. ऋषीपंचमी व्रत सत्य आणि प्रभावी आहे. त्यांच्या चेहऱ्यावर समाधान होते. त्या रात्री अनेक महिन्यांनी प्रथमच देवशर्मा, सुशीला आणि त्यांची मुलगी निर्धास्तपणे गाढ झोपले. त्यांच्या कुटीवर जणू शांततेचा आणि आनंदाचा चांदण्याचा उजेड पडला होता. महादेव शेवटी पार्वतीला संबोधित करीत म्हणाले, हे पार्वती, अशा प्रकारे ऋषीपंचमीच्या पवित्र व्रताच्या प्रभावाने त्या ब्राह्मण कन्येचे सर्व दुःख दूर झाले. तिला पुढच्या जन्मी अखंड सौभाग्य प्राप्त झाले आणि आपल्या पापांचं प्रायश्चित्त झाल्यानं आत्मा शुद्ध झाला. पार्वतीच्या डोळ्यांत या कथेदरम्यान कधी दुःख तर कधी आनंद अश्रू उभे राहिले होते. ती आता समाधानाने मंद हसत होती. तिने श्रद्धेने महादेवांना वंदन केले आणि म्हणाली, स्वामी, खरोखरच ऋषीपंचमी व्रताचे महात्म्य अद्भुत आहे. आपण मला ही कथा सांगितल्याबद्दल मी कृतज्ञ आहे. आता मला या व्रताचा अर्थ पूर्णपणे उमगला. हे व्रत केवळ सप्तऋषींप्रती भक्ती नव्हे, तर स्त्रियांच्या शारीरिक शुद्धतेबाबत आदर आणि अज्ञानामुळे झालेले दोष दूर करण्याची एक संधी आहे. पार्वतीने पुढे निश्चयपूर्ण आवाजात म्हटले, मी ही कथा जगातल्या सर्व स्त्रियांना सांगीन, जेणेकरून त्यांनीही श्रद्धेने ऋषीपंचमीचे पालन करावे आणि पापमुक्त होऊन सुखी राहावे. महादेवांनी पार्वतीकडे प्रेमाने पाहिले. तसेच होवो, ते म्हणाले. जो कोणी श्रद्धेने हे व्रत करील आणि ही कथा मनापासून ऐकेल त्याचे सर्व ज्ञात अज्ञात पाप नष्ट होतील, असे शास्त्रांचे वचन आहे. सप्तकुळ पावन होतील. स्त्रिया या व्रताने आत्मशुद्धी करून अक्षय सौभाग्य प्राप्त करतील.
पार्वतीने आनंदाने मान डोलावली. कैलास पर्वतावर त्या दिवशी सद्गुरू महादेव आणि जगदंबा पार्वतीच्या रूपाने धर्माची एक सुंदर कथा प्रकट झाली. त्या रात्री पार्वतीच्या हृदयात आनंद होता आणि धर्मपालनाची तीव्र इच्छा जागृत झाली होती. कैलासाच्या पवित्र वातावरणात महादेव पार्वती यांचा संवाद संपन्न झाला होता. आजतागायत भाद्रपद शुद्ध पंचमीला हजारो स्त्रिया हे व्रत मोठ्या भक्तिभावाने पाळतात. त्या सप्तऋषींची पूजा करून ही देवशर्मा ब्राह्मण आणि त्याच्या कन्येची कथा श्रवण करतात. या पौराणिक कथेमागचा संदेश सदैव स्मरणात राहावा. शारीरिक शुद्धतेसह मनाची शुद्धताही तेवढीच आवश्यक आहे आणि श्रद्धा व प्रायश्चित्ताने कोणतेही पाप दूर होऊ शकते. अशी ही ऋषिपंचमी व्रतकथा, जी स्वयं महादेवांनी पार्वती देवीला सांगितली आणि ज्यामुळे असंख्य स्त्रियांच्या जीवनात आत्मशुद्धीचा प्रकाश पसरला. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव, जय माता पार्वती नक्की लिहा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.